चला विद्यार्थी मित्रांनो, sarvasanch अठ्ठेचाळीस सोडूया. पहिलं, खालील आकृतीमध्ये एक्स ची किंमत काढायची आहे. पहा, त्रिकोणी एलिमेंटमध्ये या ठिकाणी आपल्याला आकृतीमध्ये दिसत आहे एक्स ची किंमत काढायची म्हणजे कर्णाची किंमत काढायची आहे. तर काटकोन त्रिकोणी एलिमेंटमध्ये पायथागोरसच्या सिद्धांतानुसार कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. मग कर्ण हा एक्स दिलेला आहे, एक्सचा वर्ग बरोबर चोवीसचा वर्ग अधिक सातचा वर्ग पाचशे शहात्तर अधिक एकोणपन्नास म्हणजे सहाशे पंचवीस. एक्सचा वर्ग बरोबर सहाशे पंचवीस, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ काढायचं आहे. आपल्याला उत्तर मिळतं एक्स बरोबर पंचवीस. सहाशे पंचवीसचा वर्गमूळ किती आहे? पंचवीस आहे. म्हणजे एक्स बरोबर आपल्याला किंमत किती मिळालेली आहे? पंचवीस मिळालेली आहे. अशा प्रकारचे आपल्याला दुसरं आणि तिसरं पण उदाहरण सोडवायचं आहे. खूप सोपं आहे. पहा, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग या सूत्रानुसार आपल्याला सोडवायचे आहेत गणित. आणि काटकोन समोरील जी बाजू असते तो कर्ण असतो. आपण पायथागोरसच्या प्रमेयानुसार या ठिकाणी शिकलेलो आहोत. त्यामुळे आता आपण काय करूयात, दुसरं गणित सोडवूयात लागलीच. पहा, दुसऱ्या गणितामध्ये हा दुसऱ्या गणितामध्ये आपल्याला त्रिकोण क्यू पी आर यामध्ये कोन क्यू हा काटकोन आहे. पहा, या ठिकाणी पी क्यू दिलेला आहे नऊ, क्यू आर दिलेला आहे एक्स आणि पी आर दिलेला आहे एक्केचाळीस. आता क्यू हा काटकोन असल्यामुळे पी आर हा काय झाला, कर्ण झाला आणि पी क्यू हा पाया आणि क्यू आर ही उंची झाली. मग आता पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपल्या सिद्धांतानुसार जो आहे, प्रमेय म्हणा किंवा सिद्धांत म्हणा, सिद्धांतानुसार काय सांगते आपल्याला, त्रिकोण पी क्यू आर मध्ये त्रिकोण पी क्यू आर मध्ये कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग हा आपला काय आहे पायथागोरसचा सिद्धांत. मग कर्ण या ठिकाणी पी आर आहे, पी आर चा वर्ग आज बरोबर पी क्यू चा वर्ग अधिक क्यू आर चा वर्ग. आता किमती टाकून द्या याच्यामध्ये. पी आर काय आहे एक्केचाळीस आहे, म्हणजे एक्केचाळीस चा वर्ग बरोबर एक्केचाळीस चा वर्ग बरोबर नऊ चा वर्ग अधिक क्यू आर किती आहे एक्स आहे, मग एक्स चा वर्ग. मग आता एक्स चा वर्ग काढा किंमत, एक्स वर्ग बरोबर एक्केचाळीस वर्ग अधिक आहे, इकडे गेल्यानंतर वजा होत आहे, एक्केचाळीस वर्ग वजा नऊ चा वर्ग. आपल्याला सूत्र माहिती आहे, ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी कंसात दुसरे कंसात ए वजा बी. मग याच्यानुसार आपण काढू शकतो एक्केचाळीस अधिक नऊ आणि एक्केचाळीस वजा नऊ किती झाले, पन्नास गुणिले एक्केचाळीस मधून नऊ गेले किती राहिले बत्तीस. आता बत्तीस गुणिले पन्नास याचं उत्तर किती येते पहा, बे पंचे पाच दोन दहा शून्य हात चाले पाच एक पंधरा आणि सोळा, म्हणजे एक्स बरोबर बरोबर सोळाशे आलं. आता दोन्ही बाजूंचा काय करू आपण वर्गमूळ काढू, म्हणजे किंमत किती मिळाली एक्स बरोबर चाळीस. दोन्ही बाजूंचं वर्गमूळ काढून आपल्याला किंमत एक्स ची किंमत मिळाली चाळीस, म्हणजे एक्स आपल्याला मिळालेली आहे चाळीस. चला तर आपण तिसरं गणित घेऊया. तिसऱ्या गणितामध्ये पहा डी ई एफ यामध्ये कोन डी हा नव्वद अंशात दिलेला आहे, डी एफ हा आठ आणि ई एफ हे सतरा दिले. आपल्याला एक्स ही उंची काढायची पहा, सतरा हा कर्ण आहे, उंची आहे आणि हा पाय आहे डी एफ. मग चला तर सोडूया आता आपण काटकोन त्रिकोण डी ई एफ मध्ये पायथागोरसच्या पायथागोरसच्या सिद्धांतानुसार किंवा प्रमेय, सिद्धांत पण प्रमेय, पायथागोरसच्या सिद्धांतानुसार काय येते, कर्ण कोणता ई एफ, ई एफ बरोबर डी एफ वर्ग अधिक ई डी वर्ग. आपण इथं कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग काही लिहिण्याची आवश्यकता नाही, बरोबर. आता आपण किमती टाकून देऊया. ई एफ किती आहे सतराचा वर्ग बरोबर डी एफ किती आहे आठचा वर्ग अधिक ई डी किती आहे एक्स आहे, एक्सचा वर्ग. आता एक्स वर्ग बरोबर काय सतराचा वर्ग वजा आठचा वर्ग. सतराचा वर्ग किती आहे एकशे एकोणनव्वद वजा आठचा वर्ग किती चौसष्ट, म्हणजे आपल्याला उत्तर दोनशे एकोणनव्वद. सॉरी किती उत्तर सतरा अधिक आठ हे पण करू शकतो, सतरा वजा आठ हे पण पद्धतीने सोडू शकतो. हे उत्तर किती येते दोनशे पंचवीस. दोनशे एकोणनव्वद वजा चौसष्ट बरोबर दोनशे पंचवीस. दोन्ही संख्येचं वर्गमूळ जर आपण काढलं तर आपल्याला फायनल उत्तर मिळते एक्स बरोबर दोनशे पंचवीस हा कोणाचा वर्ग आहे पंधराचा, एक्स बरोबर आपल्याला उत्तर मिळालेले आहे पंधरा. ते दुसरं पण तिसरं पण गणित आपण सोडवलेलं आहे. आता पुढचं गणित घेऊया. पहा पुढचं गणित काय आहे, काटकोन त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोन पी हा नव्वद अंशाचा आहे. लेंथ ऑफ पी क्यू दिलेली चोवीस centimetre, length of P R बरोबर दहा सेंटीमीटर. तर आपल्याला क्यू आर ची काय करायचे आहे, क्यू आर ची लांबी काढायला आपल्याला असा प्रश्न दिलेला आहे. तर चला आपण आता हे सोडूया उत्तर कशा प्रकारे. या ठिकाणी पी काटकोनासमोरील जी बाजू असते तो कर्ण हा क्यू आर आहे, म्हणून आपण क्यू आर म्हणजे आपल्याला या ठिकाणी कर्ण काढायचा आहे. पी क्यू हा पाया आणि पी आर ही उंची झाली. मग काटकोन त्रिकोण पी क्यू आर मध्ये पायथागोरसच्या सिद्धांतानुसार पायथागोरसच्या सिद्धांतानुसार काय येते क्यू आर पी आर क्यू आर क्यू हा कर्ण आहे, आर क्यू चा वर्ग बरोबर पी क्यू चा वर्ग अधिक पी आर चा वर्ग, म्हणजे कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. मग पी आर क्यू आपल्याला काढायचा आहे. पी क्यू किती दिलेला आहे? चोवीस दिलेला आहे. पी आर किती दिलेला आहे? दहा दिलेला आहे. मग आता चोवीसचा वर्ग किती झाला? पाचशे शहात्तर अधिक दहाचा वर्ग शंभर, म्हणजे आपलं उत्तर त्याला सहाशे शहात्तर. आर क्यू चा वर्ग बरोबर सहाशे शहात्तर, सहाशे शहात्तर याचं वर्गमूळ किती आहे? आपण वर्गमूळ काढू. आर क्यू बरोबर किती आलेले? तर अशा प्रकारचं पण चिन्ह आपण वर्गमूळ काढून शब्द लिहू शकतो किंवा असं चिन्ह देऊ शकतो. म्हणजे आर क्यू बरोबर सव्वीस सेंटीमीटर, आर क्यू बरोबर किती? सव्वीस सेंटीमीटर. हे काय आलं? कर्ण आलं. आता आपण काय करूया, त्याच्या पुढचं गणित घेऊया. कुठलं आहे पुढचं गणित पहा. या ठिकाणी त्रिकोण एल एम एन मध्ये काय गणित आहे नीट समजून घ्या आणि त्याच्यानंतर आपण सोडूया. त्रिकोण एल एम एन मध्ये या ठिकाणी एल एम बरोबर बारा centimetre, length of N N बरोबर वीस सेंटीमीटर. तर एम एन ची लांबी काढायची आहे आपल्याला. किती कशाची काढायची? एम एन ची. काटकोन कोण दिलेला आहे? एम कोण, एम हा काटकोन आहे. चला सोडूयात आपण काटकोन त्रिकोण एल एम एन मध्ये पायथागोरसच्या सिद्धांतानुसार काय सांगतो आपल्याला सिद्धांत? कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. कर्ण कोणता आहे? एल एन. एल एन चा वर्ग बरोबर एम एन चा वर्ग अधिक एल एम चा वर्ग, म्हणजे वीस चा वर्ग बरोबर एम एन चा वर्ग अधिक बारा चा वर्ग, म्हणजे एम एन बरोबर वीस चा वर्ग ते चारशे, एम एन चा वर्ग अधिक एकशे चौवेचाळीस. एम एन चा वर्ग बरोबर चारशे वजा एकशे चौवेचाळीस, किंमत किती आली? चारशे मधून शून्यातून चार गेले सहा राहिले, नव्वदतून चार गेले पाच आणि तीनातून एक गेले दोन, दोनशे छप्पन. आता एम एन बरोबर एम एन चा वर्ग बरोबर दोनशे छप्पन आला. पण आता त्याचं एम एन चा दोन्ही बाजूचा वर्गमूळ काढल्यानंतर आपल्याला एम एन ची किंमत किती मिळते? सोळा. दोनशे छप्पन हा कोणाचा वर्ग आहे? सोळाचा वर्ग आहे. अशा प्रकारे आपल्याला एम एन किंमत किती मिळालेली आहे? सोळा सेंटीमीटर. आता आपण ते पुढचं गणित घेऊया. पहा पुढचं गणित खूप छान प्रकारचं गणित आहे. काय गणित आहे आपल्याला? पंधरा मीटर लांबीची एक शिडी जमिनीपासून नऊ मीटर उंचीवरील एक खिडकीपाशी पोहोचते, तर भिंतीचा पाया व शिडीचे खालचे टोक यामधील अंतर काढायचे. पंधरा मीटर लांबीची एक शिडी आहे आणि नऊ मीटर पासून उंचीवर असं पोहोचते ती. पहा भिंत आहे या ठिकाणी, खालचं पाया हे दोन दोन टोक आहे, भिंतीचे एक टोक आहे आणि एक शिडीचं टोक आहे. ही काय आहे? भिंत आहे.
आणि त्यानंतर ही कोण आहे? शिडी आहे, पंधरा मीटर लांबीची शिडी आहे. ही काय आहे? पाया, भिंतीचा पाया. आणि इकडलं हे खालचं टोक आहे शिडीचं. आपल्याला काय विचारले की पाया आणि खालचं टोक याच्यामधील अंतर किती आहे असं विचारले आपल्याला. तर चला आपण आता याच्यामध्ये बघा, शिडी, पाया आणि शिडी याच्यामध्ये काटकोन त्रिकोण आपल्याला दिसत आहे, म्हणून आपण याला नाव देऊया एक काटकोन त्रिकोणाला. आणि नाव दिल्यानंतर आपल्याला हे उद-, उदाहरण आपल्याला सोडवता येईल. चला तर आपण या ठिकाणी कर्ण काटकोन त्रिकोण कर्ण हा झालेला आहे पंधरा मीटरचा, म्हणजे शिडी पी क्यू आर असं नाव दिल्यानंतर आपण सोडूयात. आता काटकोन त्रिकोण पी क्यू आर मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार किंवा सिद्धांतानुसार काय म्हणते, पी आर चा वर्ग बरोबर क्यू आर चा वर्ग अधिक पी क्यू चा वर्ग. म्हणजे काय उत्तर आलं आपल्याला पहा, क्यू आर चा वर्ग आपल्याला काढायचा आहे, खालचा पाया काढायचा आहे, पंधराचा वर्ग, सॉरी इकडं पी आर किती आहे, पंधरा आहे, पंधराचा वर्ग आणि नऊचा वर्ग. या ठिकाणी क्यू आर चा वर्ग बरोबर पंधराचा वर्ग वजा नऊचा वर्ग, पंधराचा वर्ग किती दोनशे पंचवीस, आठ नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, म्हणजे दोनशे पंचवीस मधून एक्क्याऐंशी गेल्यानंतर एकशे चौवेचाळीस उरतात. म्हणजे दोन्ही बाजूचा आता वर्गमूळ काढू. आता वर्गमूळ काढल्यानंतर आपल्याला क्यू आर ची किंमत किती मिळते, बारा. म्हणजे क्यू आर किती झाला, बारा. बारा काय आहे, मीटर आहे. आपल्याला उत्तर काय लिहावं लागेल आता की भिंतीचा जो पाया आहे, भिंतीचा पाया व शिडीचे खालचे टोक, शिडीचे खालचे टोक यामधील अंतर किती मिळालं आपल्याला, बारा मीटर मिळालेलं आहे. अशा प्रकारे आपलं हे पण प्रश्न सुटलेला आहे. तर अशाच प्रकारचं तुम्हाला चांगले प्रकारे समजून घेण्यासाठी व्हिडिओ ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा.